हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही यूट्यूबला बघतच असाल, सख्या बहिणी सख्या जावा हा एक त्या दोघींचा चॅनल आहे आणि दुसराच त्यांचा एक चॅनल आहे सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओ. तर एकदा मी असंच त्यांची व्हिडिओ बघत होते आणि बघता बघता म्हणजे व्हिडिओ लाईव्ह बघत होते आणि लाईव्ह बघता बघता मला त्यांच्याकडे एक गंठण खूप जास्त आवडलं. ते होतं 1 ग्रॅम मॅटमध्ये आणि मी लगेच ऑर्डर केलं. म्हणजे बघितल्या बघितल्या मी लगेच स्क्रीनशॉट मारला आणि त्यांना व्हॉट्सअपला मेसेज केला. तर मी ते आत्ता 8 दिवस झाले मी त्यांना ऑर्डर दिलेली आणि 8 दिवसानंतर ते मला रिसीव्ह झालेलं आहे. तर ते कसं आहे मला हे तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. त्याचा रिव्ह्यू हा मी ओरिजिनल देणार आहे, म्हणजे मला जे वाटते मी ते तुम्हाला दाखवणार पण आहे आणि सांगणार पण आहे. तर त्यांची पॅकिंग वगैरे छान होती. पॅकिंग मला आवडली कारण म्हणजे असं एकदम सेफमध्ये आलं ते. आणि तुम्हाला दाखवते ते कसं आहे. तर ते 1 ग्रॅम मॅटचं आहे आणि प्रॉब्लेम हा आहे ना की म्हणजे लेंथ वगैरे छान आहे याची, पण प्रॉब्लेम काय आहे याचा की ही जी चेन आहे ना, ही चेन ही अशी स्ट्रेट राहत नाही आहे, म्हणजे ती अशी मध्ये फोल्ड होते आणि तिला असं वाकवलं तर ती अशी बेंड पण होते बरोबर व्यवस्थित. पण हे आपण कंटिन्यू नाही करू शकत. म्हणजे हा जो प्रॉब्लेम झाला आहे ना हे सारखंच होतंय, म्हणजे घातल्यानंतर पण होतंय. तर मी याला सरळ करून दाखवते. हे बघा असं होतंय, म्हणजे घातल्यानंतर आणि ठेवलं आपण ना तरी पण हा असा प्रॉब्लेम येतोय. म्हणजे मी ठेवताना आता ते व्यवस्थित करून ठेवलेलं होतं, पण तरी पण पुन्हा हाच प्रॉब्लेम होतोय. हे बघा तुम्हाला जवळनं दाखवते मी. आता म्हणजे हे काढणं पण मुश्किल आहे, हे असं होतंय. आणि ही चेन आहे ना, असं केल्यानंतर ती स्ट्रेट पण होते आणि मध्येच बेंड पण होते. आता मी हे सरळ केलेलं आहे आणि हे 1 ग्रॅम मॅटमध्ये आहे, त्याच्यामुळे जरा असं जास्तच गोल्डन वाटतंय, पण 1 ग्रॅम मॅटमधलं गंठण असंच येतं. गोल्डमधलं थोडंसं पिवळसर असतं. हे बघा इकडे पण तोच प्रॉब्लेम. म्हणजे आपण होतं असं नाही, नाही होत असं नाही, पण प्रॉब्लेम हा आहे ना की आपण सारखं तर ही गोष्ट करत बसू नाही शकत ना, म्हणजे सारखं हातात घ्या आणि ते नुसतं असं हे करत बसा, तर हा प्रॉब्लेम होतो याच्यासोबत असं. हे बघा असा प्रॉब्लेम होतोय. आणि बाकी जर बघितलं तर गंठण छान आहे, मला आवडलं. पण हा एकच प्रॉब्लेम आहे की तो सारखं त्याला ते करावं लागतं. आणि याची लेंथ वगैरे खूप जास्त आहे, म्हणजे छान आहे. लेंथ वाईज मला आवडलं. हे असा प्रॉब्लेम होतोय. बघितलं बघितलं म्हणजे मी जेव्हा ओपन केलं त्यावेळेस मला तर खरोखर आवडलं, पण नंतर मी जेव्हा असं घालून बघत होते ना तर हा प्रॉब्लेम येत होता याच्यावर. मग थोडीशी मी नाराज झाली. हे बघा असं होतंय, जसं स्ट्रेट अजिबात राहत नाहीये ते. बाकी जवळून जर तुम्ही बघाल तर असं याच्या हे जे वाट्या वगैरे आहेत त्या छान आहेत.
तो बॉल नाही, गोल पण नाही.
हे बघा नुसतं असं पडतंय ते, उलट उलट होतोय सारखं. तर हा प्रॉब्लेम येतोय त्याच्यासोबत, बाकी काही नाही. आणि जेव्हा मी घेतलं ना त्यावेळेस याची एक कडी जी आहे ना, इथे जी कडी आहे ना ही वाली, तर ती निघालेली होती, पण मी ती बसवली, त्याच्यानंतर ते व्यवस्थित झालं, त्याला काही असा प्रॉब्लेम आलेला नाही आहे. पण दिसायला वगैरे लुक वाईज छान आहे, मला ते आवडलं. आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. आणि रिटर्न आहे की नाही मला माहीत नाही, कारण मी नाही केलं रिटर्न. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आहे ते ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, म्हणून मी हा असं ठेवलेला आहे. आणि दिसताना तर छान दिसते, मला आवडलं तसं. फक्त तो एकच प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला जर कुणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की करू शकता. असं काही नाही आहे की एवढं पण वाईट नाही आहे, फक्त हा एकच प्रॉब्लेम होता त्याचा. आणि ती चेन आपण असं जेव्हा घालू त्यावेळेस अशी सरळ पण करून घेऊ शकतो. तुम्हाला जवळनं दाखवते मी. इथे पण तोच प्रॉब्लेम येतोय असं. आता मी गळ्यातनं काढलंय ना, तर बघा असं आहे. जे डिझाईन वगैरे खूप छान आहे, डिझाईन आवडली मला.
मस्त आहे डिझाईन आणि खूप व्हरायटी आहे त्यांच्याकडे. म्हणजे ते साडी वगैरे ते पण सेल करतात. तर साडी मी काय मागवली नाही, म्हणजे मला एक साडी आवडलेली पण त्यांच्याकडे त्यात कलर नव्हते, त्यामुळे मी ती काय ऑर्डर केली नाही. म्हटलं गंठणच पहिलं ऑर्डर करून बघावं. तर गंठण छान आहे, असं काही एवढं पण वाईट नाही आहे. फक्त तो एक प्रॉब्लेम असल्यामुळे मी थोडीशी नाराज झालेली आहे, बाकी काही नाही. पण असं फंक्शनला वगैरे घालायला म्हणून मी घेतलं आहे. आणि याची प्राईस जी आहे ती 1150ला मला पडलेला आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की याचा कलर वगैरे काही जाणार नाही, ठेवताना फक्त व्यवस्थित ठेवा. तर आता बघू आपण पण कसं वाटतंय, राहतंय की नाही व्यवस्थित. लेंथसाठी छान आहे, पण हे बघा ना, हे असा प्रॉब्लेम होतोय ना, त्यातच मी थोडीशी नाराज झालेली आहे. सारखे ते कड्या अशा हे पडतात. आणि ही चेन जी आहे ना ती अशी पण होते, म्हणजे हे बघा ही चेन पूर्ण अशी पण होते, ती अशी करावी लागते. म्हणजे लगेचच्या लगेच असं ही चेन जेव्हा अशी फोल्ड होते ना तर लगेचच्या लगेच तुटू शकत नाही, अशी आहे. छान आहे, एवढं काही मला ठीक वाटलं. बघा तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. पळ्यांची डिझाईन पण छान वाटली मला, म्हणजे आकार छान आहे त्याचा, वाट्यांची अशा आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.